तुमच्याकडे हा पदार्थ करतात का? करत असाल तर त्याला काय म्हणतात?
नमस्कार, आज आपण चवळीचे किंवा बरबटी तुम्ही जे म्हणत असाल ते, तर त्याचे आपण मुठ्ठे बनवतोय आज, कढी मुठ्ठे.
तर ह्याच्यासाठी मी रात्रीचं 2 वाट्या चवळी भिजत घातली. चवळी छान 2 पाण्याने धुवून घेतली आहे आणि आता ते मिक्सरमधून बारीक करायची आहे. बारीक करताना त्यात आपल्याला काही मसाले घालायचे. चवळी ही छान बारीक करावी लागते कारण तो दाणे त्याचे जाड असतात. थोड्या लसूण पाकळ्या घेतल्या आहेत 10-12, मिरची, हिरवी मिरची तुम्हाला लागेल तसं, तिखट हवं असेल तसं. कढीपत्ता घेते, भरपूर कढीपत्ता घेते. सेंधव मीठ घालते आहे. हा पदार्थ सकाळीच करावा, रात्री खाऊ नये कारण पचायला थोडा जड असतो. थोडा हिंग घातला आहे, कोथिंबीर घालते, मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा हळद घालूया. पूर्ण मिक्स करून झालं की पाणी तापवायला ठेवू, कारण हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत याचे मुठ्ठे. थोडंसं तेल लावून चाळणी ठेवली आहे. पाण्याला उकळी आली की आता आपण त्यात मुठ्ठे करून ठेवूया. आपल्याला हवा तसा आकार देऊन आपण मुठ्ठे ठेवूयात. मी थोडेसे चपटे केले कारण थोडेसे चपटे केले की ते लवकर शिजतात आणि काप करायलाही बरं पडतं. आता झाकण ठेवून वाफ काढूया, म्हणजे छान ते शिजतील वाफेवर. तोपर्यंत आपण इकडे कढीची तयारी करूया. लसूण, अद्रक, कढीपत्ता, मिरची, कढीला लागणारं पूर्ण साहित्य मिक्सरमधून बारीक करून घेऊया. थोडी कोथिंबीर पण टाकली. बारीक झाला सगळा मसाला काढून ठेवला. आता दही घेतलं आहे, त्यातच बेसन टाकलं आहे 1 चमचा आणि फिरवून घेतला आहे छान. कढईत तेल घातलं, थोडी मेथी घालूया.
हिंग घालते आहे आणि आता बारीक वाटलेला मसाला जो आहे तो घालते. गॅस बंद केला आहे मी. मसाला छान परतून झाला की त्यावर थोडं पाणी घालू. पाणी घातलं की मसाले करपत नाहीत आणि कडवट चव येत नाही. पाणी घालते आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. हळद घातली, मीठ घालते. आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर दही आणि बेसन जे मिक्स केलं आपण ते टाकायचं, म्हणजे कढी फुटणार नाही. कढी खरं तर सर्वांनाच करता येते, पण ज्या नवशिक्या मुली असतात किंवा ज्यांना कोणाला वाटतं की आपली कढी फुटते त्यांच्यासाठी मी ही टीप सांगत आहे. आता छान हलवत राहायचं उकळी येईपर्यंत चांगलं. कढीला छान उकळी आली आहे, छान दिसत आहे कढी पिवळी धम्म. 2-3 मिनिट उकळून झालं की आपण गॅस बंद करूया. मुठ्ठे पण झाले आहे आपल्या इकडे, गार झाले. आता त्याचे काप करून घेऊया. याचे छान असे पातळ पातळ काप करू, म्हणजे खाताना छान वाटेल. जाड काप जर केले तर ते खाता येत नाही व्यवस्थित. आणि आता हे मुठ्ठ्यांवर कढी टाकून खायला घेऊया. कढी मुठ्ठे रेडी आहेत. आमच्याकडे तर याला कढी मुठ्ठे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? हा पदार्थ करतात की नाही? थोडंसं सारण उरलं होतं माझं, म्हणून मी त्याचे भजी करून घेत आहे. भजी पण खूप छान लागतात.